राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
सरकारने यंदाही हर घर तिरंगा हे अभियान जाहीर केलंय. या अभियानामध्ये नागरिकांनी स्वातंत्र्य दिनाला आपापल्या घरावर झेंडा फडकवावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. हर घर तिरंगा हे सरकारचं अभियान नऊ ऑगस्टला सुरू झालं आहे. देशाच्या स्वातंत्र्य दिनापर्यंत म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत ते सुरू राहणार आहे. नागरिकांनी या काळामध्ये आपापल्या घरावर झेंडा फडकवावा असे आवाहन सरकारनं केलंय. त्याकरिता नागरिकांनी झेंडा फडकवण्याबाबत नियमही जाणून घेतले पाहिजेत. त्यामध्ये एखादी चूक झाल्यास शिक्षा देखील होऊ शकते. हर घर तिरंगा या अभियानामध्ये तुम्हाला झेंड्यासोबत सेल्फी घेऊन तो हर घर तिरंगा डॉट कॉम या वेबसाईटवर अपलोड करावा लागणार आहे. ते करतानाही नियमही पाळले पाहिजेत. राष्ट्रध्वजाचा अपमान होऊ नये यासाठी अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर आणि भारतीय ध्वजसंहिता दोन हजार दोन तयार करण्यात आली आहे. कोणतीही संस्था, व्यक्ती कोणत्याही प्रसंगी ध्वज फडकवू शकतात, मात्र त्यावेळी ध्वजाची केशरी पट्टी वर असली पाहिजे. राष्ट्रध्वज उभा फडकवण्यात येणार असेल तर केशरी पट्टी उजव्या बाजूला असली पाहिजे. समोरच्या व्यक्तीला ती त्याच्या डाव्या बाजूला दिसेल. सरकारी नियमानुसार कोणताही नागरिक ध्वज फडकवू शकतो. अनुच्छेद दोन पूर्णांक दोन मध्ये तशी सूट देण्यात आली आहे. मात्र ध्वज स्पष्टपणे दिसेल असा फडकवला जावा. ध्वजारोहण करणारी व्यक्ती आदरयुक्त मुद्रेत असावी. ध्वज योग्य ठिकाणी ठेवावा. नियमानुसार राष्ट्रध्वज घाणेरड्या ठिकाणी फडकवला जाऊ नये. एखादी गोष्ट वाटण्यासाठी, घेण्यासाठी किंवा वस्तूवर गुंडाळण्यासाठी ध्वजाचा वापर केला जाऊ नये. टेबलावर झाकण्यासाठी ध्वजाचा वापर करू नये. एकाच स्तंभावर राष्ट्रध्वजाबरोबर दुसरा ध्वज फडकवू नये. फाटलेला, मळलेला, चुरगळलेला ध्वज फडकवू नये. प्रत्येक व्यक्तीला गाडीवर झेंडा लावण्याची परवानगी नसते. ध्वजसंहितेतला अनुच्छेद तीन पूर्णांक चव्वेचाळीस मध्ये काही विशेष व्यक्तींना तशी परवानगी देण्यात आलेली आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, उपराज्यपाल, पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि केंद्रातले उपमंत्री यांच्या वाहनावर तिरंगा लावू शकतात. तसंच राज्याचे मुख्यमंत्री, लोकसभेचे सभापती, राज्यसभा आणि लोकसभेचे उपसभापती, विधान परिषदांचे सभापती, विधानसभांचे उपसभापती, मुख्य न्यायाधीश तसेच सरन्यायाधीश यांच्या वाहनांवर ध्वज लावू शकतात. त्याशिवाय आणखीही काही जणांना तशी परवानगी देण्यात आली आहे. हा नियम मोडल्यास अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम दोनच्या अंतर्गत तीन वर्षाचा तुरुंगवास किंवा दंडाची शिक्षा होऊ शकते किंवा दोन्हीही शिक्षा दिल्या जाऊ शकतात. राष्ट्रीय प्रतीक आणि राष्ट्रगीताच्या अपमानाबाबतही ही शिक्षा दिली जाते. आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवताना प्रत्येक नागरिकानं ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे राष्ट्रध्वजाचा आणि आपल्या राष्ट्राचा अपमान होणार नाही.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.